मी अरुण केदारे यांना विनंती करतो आपण शब्द द्यावे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. आज आमचे आजोबा पांडुबाबा यांचं निधन झालं त्यावेळेस मी इथे नव्हतो, मी नागपूरला होतो. माझा छोटा मुलगा इथे कोर्टात होता. म्हटलं प्लीज तू अटेंड कर फ्युनरल, आणि तो इथे उपस्थित होता. मला ॲक्च्युली उद्याच यायचं होतं, पण आज आपलं एक पुण्यानुमोदनचा कार्यक्रम होता म्हणून लवकर आलो. आमचे आजोबा हे आमच्या म्हणजे धोंडीराम केदारे त्यांच्या परिवाराचं म्हणजे एक सहा पिढ्यांचे ते साक्षीदार होते. ज्या ज्या वेळेस काही कौटुंबिक कलह झाला तर सर्व प्रथम बाबांच्या इकडे जायचे आणि बाबा आजी अनेक वेळा मी त्यांना बघितलं की ते येऊन समजून सांगणार. त्यांचा जो शांत स्वभाव होता बाबांचा, वाखाणण्याजोगा होता. आज या रमाबाई कॉलनीमध्ये ज्या ज्या वेळेस मी येतो त्यावेळेस एक अभिमानाने या गंधकुटीकडे आम्ही बघतो. त्याचे या एवढी मोठी वास्तू या मुंबईमध्ये निर्माण करण्याकरता आमचे चुलते मनोहर केदारे आणि त्यांचं कुटुंब, अरुण तात्या, उल्हास तात्या, आता संघ संघदीप, हे एक युनिक अशी फॅमिली आहे. वेगवेगळ्या राजकीय प-, पक्षामध्ये ते असताना सुद्धा एक आंबेडकर चळवळीकरता दिलेलं त्यांचं योगदान हे म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. आणि ज्यावेळेस बाप मुलांना काही संस्कार करतो, काही मार्गदर्शन करतो, त्यानंतरच ते कुटुंबामधलं ते मुलं समाजाकरता इतकी सुंदर अशी वास्तू निर्माण करू शकतात. आणि त्याचं सर्व श्रेय मला वाटतं पांडुबाबांना जातं. ते मैफतलालमध्ये असतात होते, तात्या पण आमचे तिथे सर्व्हिस केली त्यांनी. आणि नोकरी करत असताना ते आमचे म्हणजे आता अशोक बाबांनी सांगितलं की तिकडनं रेडगाववरतून त्यांना इथे आणलं आणि मदत केली.
तर त्यांनी त्यांनाच मदत नाही केली. आता इथे रमाबाईच्या काही मुलं ज्या ज्या वेळेस माधव डॉकमध्ये येतात इंटरव्ह्यूला, त्यावेळेस विचारतो, तुम्ही संजय केदारांना ओळखता किंवा मनोहर केदारांना ओळखता? जर ते ह्या दोघांना ओळखत असेल तरच मग मी त्यांना पुढे जॉबला प्रेफर करतो. आणि अनेक मुलांना आम्ही इथे सेटल केलं की जे जे मुलं या चळवळीशी किंवा गंधकुटीशी असे संबंधित आहेत. या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की त्र्याण्णव वर्ष एखादा माणूस या पृथ्वीतलावरती म्हणजे आजच्या पिढी आजच्या युगामध्ये राहतो आणि त्या ते पण संयमीने राहतो आणि इतकं मोठं कुटुंब निर्माण करतो, त्यामागे असलेली सहनशीलता आपण आत्मसात करायला पाहिजे. हा बोध या ठिकाणी प्रत्येकाने घ्यावा असं मला वाटतं. मी माझे केदारे परिवारातर्फे म्हणजे आमच्या धोंडू बाबांच्या तर्फे, त्या कुटुंबातर्फे आम्ही आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
यानंतर.